कोपरगाव तालुक्यातील वेस सोयेगाव साठवण तलाव हा वेस सोयेगाव परिसरातील शेतीला बळ देणारा महत्त्वाकांक्षी जलसंधारण प्रकल्प असून हा बंधारा परिसरातील शेतकऱ्यांना वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. वेस सोयेगाव येथे दहा कोटी रुपये निधीतून होणाऱ्या रूपांतरित साठवण तलावाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गुरुवार दिनांक एक जानेवारी रोजी असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार आशुतोष काळे पुढे म्हणाले की परिसरातील शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून शासनाच्या जलसंधारण खात्याकडून सुमारे दहा कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. साठवण तलाव प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर खोलीकरणाचे काम पूर्ण होऊन साठवण तलावाची उंची साधारणपणे दोन मीटरने वाढणार असल्यामुळे साठवण क्षमता वाढणार आहे. यामुळे शेतीच्या व पिण्याच्या पाण्यासाठी अधिक प्रमाणात पाणी उपलब्ध होणार असून याचा थेट लाभ शेतकरी वर्गाला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात वाहून जाणारे पावसाचे पाणी साठवून ठेवता येणार आहे. त्यामुळे भूजल पातळीत वाढ होऊन त्याचा फायदा शेती सिंचनासाठी होणार असून उन्हाळ्यातील पाणी टंचाई कमी करण्यासाठी मदत होणार आहे. विशेषतः सोयेगाव व परिसरातील शेतकऱ्यांना या साठवण तलावाचा मोठा फायदा होणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन जलसंपदा मंत्री नामदार जयंतरावजी पाटील तसेच महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून निळवंडे कालव्यांच्या कामाला गती दिल्यामुळे जलद गतीने चाऱ्यांची कामे सुरू असून काकडी, मल्हारवाडी आणि डांगेवाडी येथे चारी क्रमांक तीन मधून पाणी मिळत आहे. तसेच चारी क्रमांक चार आणि टेल लाईनचे काम चालू आहे. या तिन्ही चाऱ्यांमधून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध होऊन संपूर्ण परिसर सुजलाम सुफलाम होणार आहे. निळवंडे धरणाचे पाणी येईपर्यंत कोणत्याही परिस्थितीत उजनी योजना बंद होऊ देणार नाही, असा शब्द जिरायती गावातील नागरिकांना दिला होता. तो शब्द पूर्ण करताना आजही शहापूर, जवळके आणि धोंडेवाडी या गावांना उजनी योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरू आहे. ही योजना सुरू ठेवणे अवघड काम असतानाही माजी आमदार अशोकराव काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात ही योजना यशस्वीपणे सुरू ठेवली व माझ्या काळातही अविरतपणे सुरू आहे. पूरचारीच्या माध्यमातून परिसरातील सर्व बंधारे एकमेकांशी जोडले जाणार आहे. यामुळे एका ठिकाणाहून पाणी सोडल्यास सर्व बंधारे भरतील आणि नागरिकांना पिण्याच्या तसेच शेतीसाठी पुरेसे पाणी उपलब्ध होईल. या भागात पाण्याची उपलब्धता वाढल्यामुळे या भागातील शेतकरी ऊस रोपांची मागणी करू लागले असून शेतकरी ऊस लागवडीकडे वळले असल्याचे दिसत असून यावरून या भागात पाण्याची उपलब्धता वाढल्याचे सिद्ध होत आहे. ही अतिशय समाधानाची बाब असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्थापन झाल्यापासून आजवर सत्ता कायमच विरोधकांकडे होती. मात्र पहिल्यांदाच जिल्हा परिषद आपल्याकडे आली. त्यामुळे पंचायत समितीच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या योजना थेट नागरिकांपर्यंत पोहोचवता येऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास कामांना गती देता आली.
त्यामुळे सार्वजनिक विकासासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सत्ता आपल्या हातात असणे गरजेचे असून त्यासाठी एकजुटीने काम करून पुन्हा दोन हजार सोळाची पुनरावृत्ती करून जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता द्या असे आवाहन केले. झगडे फाटा ते तळेगाव दिघे हा रोड अवजड वाहतूक जास्त असल्याने खराब झाला आहे. एवढ्या एकच रस्त्याचे काम बाकी आहे. आचारसंहितेमुळे या रस्त्याचे अंदाजपत्रक पूर्ण होऊ शकले नाही. हा संपूर्ण रस्ता सहा ते सात फूट उकरून सिमेंट कॉन्क्रीटचा होणार आहे. राज्य शासनाच्या मदतीने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून निधी मंजूर करून रस्त्याचे काम मीच पूर्ण करणार असल्याचा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला.
वेस सोयेगाव रूपांतरीय साठवण तलाव या कामाचं भूमिपूजन संपन्न झालेलं आहे. या माध्यमातून हा जो तलाव आहे, बरेच वर्ष म्हणजे पन्नास वर्षापासून हा तलाव या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि याचं लिकेज काढून याची साठवण क्षमता वाढवण्याचं काम या माध्यमातून होणार आहे आणि या सर्व परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी होतं आहे. असेच इतरही पाझर तलाव, साठवण तलाव या परिसरामध्ये आहे. या पद्धतीने याचेही कामं आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचे आहे, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये पाणी जे काही पावसाळ्यामध्ये येतं याचं साठवण होऊन जास्त काळ हे पाणी टिकेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीचे कामं आपण हाती घेणार आहोत. तर या सर्व कामांसाठी जो काही निधी लागलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून त्याचं काम होतं आहे. पुढच्या काळामध्ये अजून हे कामं होण्यासाठी जे काही निधी लागेल त्याचा पाठपुरावा मी या ठिकाणी करणार आहे. आणि जे काही संभ्रम लोक पसरवत आहे ते कुठेही आपण शंका न ठेवता हे काम शेतकऱ्यांसाठी आहे आणि आपल्याच परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, यात कुठली शंका आपण ठेवू नये एवढी विनंती करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.